काय नाव दादा आपलं?
सुधाकर सखाराम जाधव.
बरं, कसं वाटतंय कोंबिंग ऑपरेशनच्या वेळेस काय प्रकरण घडलं सगळे? इथं? तुमच्या पूर्ण कुटुंबाला मारहाण झाली?
हो, पूर्ण कुटुंबाला मारले.
तर कशी मारहाण झाली म्हणजे नेमकी कशी?
बाहेर होतं, इथं पोरग होतं, तर ते तिकून आले आले की लगे मोठ्या पोराला म्हणले, तू बाहेर काय करत? पोरग म्हणलं, मध्ये चाललो चाललो म्हणलं. तिथून तिघं चौघं पोलीसवाले होते का, तर डायरेक्ट मध्ये घुसले. घुसले ना आमच्या मोठ्या पोराला मारहाण सुरू केली. मारहाण सुरू केल्याच्या बाद मध्ये पोरानं काय केलं, तर इकडून गेलं आणि इकडे लपलं. मग ते ते त्याला दिलं सोडून आणि आम्हाला पुन्हा अजून मारायला लागले. मला मारलं, माझ्या पत्नीला मारलं, माझ्या भावाला मारलं, पुतण्या याला मारलं, भाच्याला मारलं, पुन्हा मुलीला मारलं, याच्या आमच्या भावाच्या पोरीला.
किती दुखापत कशी झाली? कोणी म्हणजे असं काही जास्त कुठं लागलं?
जास्त म्हणजे आज जास्त हे हे हात फ्रॅक्चर झालेला आहे सगळं. इथं दंडाला, पाठीवर मार लागलेला आहे. पोराला तर पूर्ण पाठच फोडून काढलेली आहे पोराची. ते बाहेर गेलेला असल्यामुळं त्याचं काही नाही. पूर्ण पाठी फोडून काढले आमच्या. आणि माझ्या पत्नीच्या पाठी कमरामध्ये दोन तीन दंडे बसविले, पुन्हा पाठीमध्ये.
नाही नाही नाही, ठीक आहे ना मावशी.
ते कसं गोळा झाले बघा.
तरी पण असं म्हणता येणार नाही. किती वय किती मावशी तुमचं?
तिचं वय 50 वर्ष असेल.
50च्या जास्तच असेल ना? तर बर, तर ह्या पोलीसवाल्यांनी तुम्हाला पण मारहाण केली का?
पोलिसवाल्यांना मला असं माझ्या मुलगा इथं होता, त्याला घरात कोंडलं, पाच जणांना दारात ओढलं आणि फरफर ओढत नेलं आणि मला फेकलं, माझ्या मुलाला फेकलं आणि त्याच्या काट्या घातून पाठीवर पडत, मला काट्या पोलिसवाल्यांना घातल्यात. हा, आणि चिरकाले पाया पडाय तर ते सोडण्यात पाया पडायत. भाऊ म्हणा लेकरासारखे मला त्या भाऊ म्हणाय तर त्याला काय गमे येणार गेला. ते पोलिसाला नव्हते, असे राक्षसच होते, निव्वळ चांगले नव्हते. लय मारले मोठ्या मुलाला तर आणि देराला तर लय मारले.
बरं.
डोकं फोडे, पाठ सगळी सोलून काढी आणि चिरकाऱ्यात पाठरे पडून मला हाणले पोलीसवाल्यानं आणि नंतर त्या पोलीसवाल्यानं मारले. त्यांनी लेडीजनं त्यानं बी लय मारले. आणि माझ्या पती त्याला तर लयच मारले. असं हे जागेवर हे केले कोंबडीवने.
तुम्ही आता जो मोर्चा निघला होता, तर त्या मोर्चामध्ये तुम्ही गेले होते का?
अहो, आम्ही घरीच आहे, काम चालू आहे घराचं, त्याच्यामुळे घरीच आहेत आम्ही सगळेजण.
मोर्चाचा आणि तुमचा काही संबंधच नव्हता का?
काही संबंध नाही आमचा, कयाचाच काही संबंध नाही. कारण इथे हिला गॅप आलेला आहे. मोठं पोरग कामाचं ते मटेरियल आणून देऊ लागलं आणि मी इथं बसलो, हे होतं, घरातच आहेत आम्ही, बाहेर कुठंच गेलेलो नाही तर.
आणि त्या मुलीला
आणि त्यांना शक असला तर त्या फोटो पहा म्हणायचं, त्या कॅमेऱ्यामध्ये आम्ही दिसलो तर आम्हाला दोषीतलं ठरवा. आम्ही नसताना आम्हाला तुम्ही घरात येऊन मारायले, वडून मारायले, म्हणजे मग त्याला अर्थ काय?
पाच जणांना.
हा? त्यांच्यात माणुसकीच नाही राहिलेली होती. जनावर होते ते, माणसं नव्हते ते, जनावर होते ते.
नाही ना, पोलीस नाही का?
एवढं मारहाण करणं म्हणजे एखाद्या जनावराला जर मारलं तर जनावर बॅगेला तर सोडून देतात, माणसं ढोरासारखे आढळले तरी सोडून माणसं. तर आम्हाला मारून टाकायची त्यांची प्लॅनिंग होती काय की?
त्या बाया
आम्हाला तर वाटतं सांगितलंय काय की जेवढे असतील तेवढे ह्या घरातला सगळ्याला मारून या म्हणून, खलास करून टाका म्हणून सांगितलं होतं काय की मला वाटतं.
बरं झालं, वर पोलीसवाला आला इथं.
बिचारा इथला आणि ते मला तुम्हाला लाजा वाटते का मारायला?
काय शासनाकडनं तुम्हाला काय विनंती आहे व काय अपेक्षा आहे?
मग तो आले काटे वापस.
आता ह्या शासनाला काय करावं? आता ह्या शासनाची काय आम्हाला त्याची अपेक्षा आहे? असे आताच अत्याचार व्हायला तर अजून पुढं तर आमच्या लेकरावर काय होईल काय माहित. आम्हाला बक्षिणात म्हणजे लेकर शासनाशी काय हे नाही.
ते मोठा मुलगा घरात आलं, त्याला फरफर मारलं.
शासन कोणाला बोलायचे सांगा? शासनाला, कोण्या शासनाला बोलायचे? ह्या परभणीमध्ये शासनच नाही तर त्याला बोलून उपयोग काय?
बरोबरच बोलत नाही.
कोणाला शासन असतं तर आम्हाला येऊन एखाद्याने भेट दिली असती, कोणी काय विचारपूस केली असती, एखादा नेता आला असता आमचा. ते रामदास आठवले हे नुसते आले आणि दोन शब्द बोलले, ते पुतळ्यापाशी तिकडे तिकडेच पळून गेला.
ते तारा दोष पोलीस परत गेला.
हा, हे दुसरे यारे ती हे चिल्लर चालर ते ते येऊन नुसते पाहिले चालत की बस काय नाही, बाबा बरं झालं रे बाबा तुम्ही वाचलं, असं विषय आलाय.
बाळासाहेब आंबेडकरांनी कलेक्टर साहेबांना दोन वेळेस फोन केला, तरी पण पोलीस प्रशासनावरती काही दबाव आला का नाही आला?
हो.
नाही झाला.
पोलीसवाल्यावर दबाव आला असता तर असं घडच नसतं.
एवढं झालं पण हा, आला नाही दबाव.
हा, पोलीसवाल्यावर दबाव असता तर हे असं घडलं नसतं आणि गेलं खर खर घुसू घुसू मारलं नसतं. आपले बाळासाहेब ते बी ते म्हणले असतील तिकडं त्या मुंबई दिल्लीला, पण परभणी करता कोणीच नाही.
ते लेडीज पोलीस नव्हते ना, म्हणून आले, त्याला फरफर मारले गाडी.
परभणीचा वाली कोणी नाही. परभणीमध्ये काही नाही आमचा, आम्हाला तर कोणीच हेच नाही.
आणि पोलीस एवढे प्यालेले होते, दारू प्यालेले होते.
म्हणजे असं म्हणता येईल, पोलीस प्रशासन परभणी शहरामध्ये दमदाटी करते का?
दमदाटी, आता याला दमदाटी म्हणत नाही, याला कोलदांडा कोलदांडा घालून मारल्यासारखं.
असं डोक्याला काट्या
कोलदांडा कसं घालते तर इकून असे हात घालून मुंडकं खाली करून मारतात का, तसं मारलं.
तसं मारलं माझ्या मोठ्या मुलाला, तसंच मारलंय.
कोलदांडा घालून मारल्या आणि असं काठ्या खुपसून कोलदांडा घालून मारल्या आणि मारले.
असं उघडं पालथं टाकलंय आणि अशा रीती अशा काट्या घालायच्या, काट्या मोठ्या सगळ्या.
बघा भावांनो, जो परभणीमध्ये शांततेत मोर्चा निघाला होता त्या मोर्चाचा आणखी यांचा काडीभर संबंध नाही, ते स्पष्टपणे सांगतायत.
आम्ही नाहीतच त्याच्यात.
आता आमचं दुकान आम्ही घेत नाही.
आणखी वरती त्यांच्या घराचं काम चालू आहे, त्यांचा मोठा मुलगा वरती त्यांना सामान आणून द्यायला गेलेला आहे आणि सामान आणल्यामुळं तो वरतीच बसून होता व काम बघत होता.
हा, सामान आणून.
आता हे वयस्कर असल्यामुळे हे घरातल्या घरातच आहेत.
भरपूर आले म्हणून
परत या मावशी पण घरातल्या घरातच होत्या. तर पोलीस प्रशासन आलं आणि
मला द्या पडायला.
माया किडनीला हे आहे, आजार आहे किडनीचा,
यांना बळजबरी.
फिरणे दोन काढले बाहेर.
त्याच्यामुळं मी 3 वर्षापासून घरामध्ये आहे. मी कामाला नाही कुठं, धंद्याला नाही, काय नाही, नुसतं घरीच बसलेलो राहतो मी. मला जास्त हे फिरायची नाही. आता हे चालायला या 2-3 महिन्यामध्ये 3 वर्ष घरात आथरून पडलेला आहे मी. आताच ह्या हे ते 2-3 महिन्यापासून चालायलो फिरायलो मी.
आमच्या देराला मुलाला एवढं मारले, हे सर्व पूर्ण सगळे डोकं फोडले.
नक्कीच प्रशासनानं याच्यावरती काय ते पाऊल उचलावं व सत्यता काय आहे ते पडताळावं व जे दोषी असेल त्यांच्यावरती नक्कीच कारवाई करावं.
हा.